बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Paranda तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून बिबट्याचा वावर दिसून येत असून त्यामुळे परंडा तालुक्यात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्याचा बंदोबस्त करून बिबट्याच्या हल्ल्यात नुकसान झालेल्या पशुपालकांना योग्य ती मदत करावी अशी मागणी माजी आमदार राहुल मोटे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. राहुल मोटे यांनी दिलेल्या निवेदनात पुढे म्हटले आहे की, परंडा तालुक्यात मागील वीस ते पंचवीस दिवसांपासून बिबट्याचा वावर होत असून सदर बिबट्याने अनेक शेतकऱ्यांची जनावरे खाल्ल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाल्याने सदर बिबट्याच्या वावरामुळे मनुष्यहानी देखील होण्याची शक्यता आहे. बिबट्यांची संख्या जास्त प्रमाणात असल्याने शक्यता नाकारता येत नाही. बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्यासाठी आपण बाहेरील एक्सपर्ट टीम मागून बिबट्याचा बंदोबस्त करावा व ज्या शेतकऱ्यांचे जनावरांची जीवितहानी झाली अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी असे लेखी निवेदन माजी आमदार राहुल भैया मोटे यांनी वनविभाग अधिकाऱ्यांना दिले आहेत.
या ठिकाणी परांडा तहसील कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार राहुलभाई मोटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली पंधरा ते वीस दिवस आपल्या परांडा तालुक्यामध्ये जो बिबट्यानं धुमाकूळ घातलेला आहे आणि यापासून जे शेतकरी भयभीत झालेले आहेत, अनेक शेतकऱ्यांच्या जनावरांच्या हानी देखील झालेली आपण पाहिली आहे. हे भविष्यकाळात जे जनावरावर बेतलं आहे ते माणसावर बेतू नये किंवा जनावरांची शेतकऱ्यांची हानी होऊ नये याची दक्षता घ्यावी यासाठी राहुलभाई मोटे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. तसेच जी संध्याकाळची लाईट आहे ही संध्याकाळची लाईट काही बिबट्या जेरबंद होईपर्यंत दिवसा सोडण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्याला रात्रीचं दाऱ्यावर जाता जाण्याची वेळ येऊ नये व शेतकऱ्यांच्या जनावराचं नुकसान होऊ नये. आज शेतीची भरपूर मोठ्या प्रमाणात कामे चालू आहेत, त्यामुळे शेतमजूर, शेतकरी, लहान मुलं ही भयभीत झालेली आहेत. शेताकडे जाण्यासाठी चार वेळेस शेतकरी दहा दहा वेळेस विचार करतोय आणि त्यामुळे शेतकऱ्याची एक संभ्रम अवस्था आणि तालुक्यात भीतीची अवस्था निर्माण झाली आहे. ही होऊ नये यासाठी तात्काळ आपल्या प्रशासनाने याकडे लक्ष देऊन बाहेरच्या काही एक्सपर्ट टीम मागून तात्काळ बिबट्याला जेरबंद करावं. एकापेक्षा अनेक बिबट्या असण्याची देखील शक्यता अनेक शेतकऱ्याकडून वर्तवण्यात येत आहे, त्यामुळं लवकरात लवकर प्रशासन निर्णय घेईल. तसेच आपल्या महावितरण कार्यालयाला देखील माजी आमदार राहुलभाई मोटे साहेब यांनी फो फोनद्वारे संपर्क साधून शेतकऱ्याचा दिवसा लाईट सोडण्याची देखील विनंती या ठिकाणी केलेली आहे. तात्काळ निर्णय तहसीलदार साहेब यावर घेतील अशी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे.